तर आज स्वातंत्र्यदिनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला. नागपुरामध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला, तर पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते ध्वजारोहण झाला. मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला. तर आज स्वातंत्र्यदिनी मुख्यमंत्री तसंच दोनही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत, तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते नागपुरात आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पुण्यामध्ये ध्वजारोहण सोहळा पार पडला आहे.
बहीण योजनेसारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये आपल्या महिलांना आपण महिन्याला पंधराशे रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आणि मला सांगताना आनंद वाटतो की कालपासून आपण याची सुरुवात केली आहे आणि सतरा तारखेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये हा पैसा त्या ठिकाणी पोचेल.